होय.
हा? अरे तू इथं काय करतोयस? परत कोणी बघितलं ना तर प्रॉब्लेम होईल.
अगं कोण नाही ग, कोण नाही, मी बघून आलोय बाहेर, कोण नाही मानसी, कोण नाही.
तू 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 जा, तू जा.
काय झालंय काय तुला?
काय झालं काय?
असंच मला हाकलत होती ना, आज बघितलं ना तुझी काय अवस्था झाली. काय हे सगळं काय करते, तुझा अवतार काय झालाय?
हे बघ, आता माझ्या नशिबी हेच आहे आणि मी ते सगळ्या गोष्टी स्वीकारल्यात. आता तू नको माझं नशीब बदलायला बघू.
अगं पण नशीब बदलायला नाही तुझं, अजून काय सुरू आयुष्य सुरू नव्हतं झालं का, अजून वेळ आहे आपल्याकडं.
काय वेळ नाही, सगळी वेळ निघून गेलीये. आणि तसंही माझं लग्न झालंय म्हणजे.
अगं पण लग्न झालंय, पण आता आहे का, राहिलंय का तुझ्या आयुष्यात काही? कसं राहते, काय एकटी राहतीये?
आता माझ्या नशिबात तेच आहे तर तेच करणार ना मी.
अगं पण तू नशीब बदल ना, बदल ना. मी तुला तेव्हा पण बोलत होतो, तू नाही ऐकलं माझं.
हे बघ, जर नशीब बदलायला गेले ना ते बाकीचे लोक काय बोलतील मला?
अरे जाळ होऊ दे ते लोक, जाळ जाळ होऊ दे अगं लोकांचं. तू आता तरी सुद्धा विचार कर अगं चांगला.
हे बघ, नाही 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 नाही,
असा आयुष्य घालवणार आहे तू या असं सगळं?
हे बघ, जर ते बाकीच्या लोकांचा विचार नाही ना केला तर मग कसं व्हायचं पुढे जाऊन?
तुझं वय काय आहे? मानसी यार, तू तेव्हा पण ऐकलं नव्हतं ना, आता पण तशीच करतेय तू. तू तेव्हा पण लोक लोक, आज पण लोक लोक केलं ना तुझ्या मनाने, झालं ना तुझं. आता काय राहिलंय काय ग? असंच आयुष्य घालणार आहे का? या चांगल्या आयुष्याचं असं वाटोळ करणार आहे का तू? मला ते नाही म्हणायचं ग, तू समजून घे. मला तुला तेव्हा पण एवढं स्पष्टपणे नाही बोलता आलं.
तुला म्हणायचं काय नेमकं?
अगं मला एवढंच म्हणायचं होतं की माणसाच्या आयुष्यात माणसाला गरज असते, तन मन धन या सगळ्या गोष्टीची गरज असते ना. तू एकटी राहते, तू तुला तुझ्या गावात राहते ना, तर मला या गावाचं काही जास्त माहिती नाही, पण अगं सगळे लांडगे हिंडतात.
हा असती माहितीये मला, पण
तुला तर तुला अनुभव आलाच असेल ना, आता एवढे दिवस झाले तुझ्यासोबत ही गोष्ट घडून. सगळ्यांचं कसं नजरा असतात ना तुझ्यावरती, वाईट नजरा.
अनुभव आले ते आहेच की.
मग
अशी बाहेर गेले तरी लोकांच्या नजरापासून कसं लपायचं ना नाही समजत हो मला. काय करू मी आता? जे नशिबात आले आता ते भोगावं तर लागणारच आहे मला.
अगं पण असं असं म्हणून नाही चालणार. मला वाटतं तू नवीन आयुष्याची सुरुवात करावा मानसी.
हे बघ, कोण करण माझ्यासोबत लग्न तूच सांग मला. विधवा आहे मी आता, एका विधवेशी कोण लग्न करण?
अगं बघ, हे बघ, मी तुला आताच सांगतोय, मला माहित नव्हतं तुझ्यासोबत हे घडलंय म्हणून. मी एवढा दिवस खरंच नसतो थांबलोय ग. आता मी चाललो होतो, मला आता कळलंय म्हणून मी तुझ्यापाशी आता आलोय. तुला माहित नसेल, माझं तेव्हा पण तेवढंच प्रेम होतं ना, आता पण तेवढंच आहे. आणि कोण करेल म्हणजे काय आहे ग, मी तुला माहिती ना, मी तुझ्यासाठीच आतापर्यंत थांबलोय, मी अजून नाही लग्न केलं. आणि मला ना, मी तुला आता पण तयार आहे. ह्या लोकांचा तू काही विचार नको करू, आपण ह्यांच्यापासून लय लांब जाऊ. मी तुला एकाच्या पण डोळ्यासमोर ठेवत नाही, तुला लांब घेऊन जातो मी ह्या सगळ्यांपासून. फक्त तुझी तयारी पाहिजे मानसी.
मी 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 नाही हे सगळं करू शकत.
अगं तुझ्या नाहीपणानेच सगळं झालंय मानसी. तू अजून पण विचार कर ग.
मी तुला पुन्हा एकदा विचारतो, तू अजून वेळ घे माझ्यासाठी, अजून वेळ घे. तुला अजून किती पाहिजे, तुला किती वेळ पाहिजे तोपर्यंत वेळ घे, नंतर मला सांग. मी लय आशेने तुझ्याकडे आलोय आता.
ठीक आहे,
मला हे देखवत नाही.
मला थोडासा वेळ दे आणि मग बोलू आपण.
तू कवर वेळ घेशील नाही माहिती मला, पण मला लय आशेने आलो होतो, मला वाटलं नव्हतं आता.
थोडासाच वेळ दे, मी विचार करते आणि तुला लवकरात लवकर तुझं उत्तर भेटून जाईल. तू जा आता कुणी बघायच्या अगोदर.
बघ तुला आता काय करायचंय ते, पण मला अपेक्षा होती तू. सर जाऊ का मी? काळजी घे तुझी.